सांगू नये. अत्यंत साध्या सोप्या शब्दामध्ये सामान्य लोकांना समजेल अशा शब्दामध्ये समजून सांगायला मला आवडते. तर कार्बोहायड्रेट्स असलेले अन्नपदार्थ कोणते आहेत? तर ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जे खात आहे जेही प्रकारच्या भाकरी, पोळ्या या प्रत्येक गोष्टीमध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत. तुमची बाजरी असू द्या, ज्वारी असू द्या, तुमचे गहू असू द्या किंवा तांदूळ असू द्या, मुख्यत्वे करून या गोष्टी ज्या आपण भाकरी खातो किंवा अन्य कोणत्याही प्रकारच्या मिलेट्स वगैरे छोटे, त्यामध्ये पण थोड्याफार प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत. तर कार्बोहायड्रेट्स नाहीत परंतु आपण खाऊ शकतो, त्यावरती जगू शकतो, असे कोणते पदार्थ आहेत? दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, ज्या आपल्या पालेभाज्या आहेत त्याच्यामध्ये कमीत कमी प्रमाणामध्ये कार्बोहायड्रेट्स आहेत. तर तुम्ही कशा प्रकारे त्याचा उपयोग करून घेऊ शकता? तर असं धरून चला की पराठा करायचा, आपल्याला पालक पराठा करायचा आहे, तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पालक, मेथी, बथुआ किंवा ज्याही पालेभाज्या आपण खाऊ शकतो हे त्यामध्ये जास्तीत जास्त टाकायचं आणि कमीत कमी गव्हाचं पीठ टाकायचं. म्हणजे गहूसुद्धा आपल्या खाण्यामध्ये गेले पाहिजेत, ज्वारीसुद्धा खाण्यात गेली पाहिजेत. अशा त्या पिठामध्ये त्याचं प्रमाण, पिठाचं प्रमाण कमी करायचं, जास्त प्रमाण या पालेभाज्यांचं करायचं. म्हणजे कार्बोहायड्रेट्स कमी जातील, आपलं पोटही भरेल आणि आपला दिमागही व्यवस्थित प्रकारे काम करेल आणि दमादमाने शनैः शनैः तुमचं वजनही कमी होईल. त्यासोबत आणखी एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला थोडं व्यायामावरती सुद्धा लक्ष द्यावं लागेल.